विशाळगडावरील अवैध अतिक्रमणं काढण्यासाठी प्रशासनानं केलेल्या कार्यवाहीचा अहवाल जाहीर करावा, गडावरील अतिक्रमणं काढण्याचा कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा अशी मागणी विशाळगड रक्षण कृती समितीनं केली आहे. मागणीचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं.
काही महिन्यांपूर्वी विशाळगडावर घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं बंदी आदेश लागू करून योग्य ती पावलं उचलली होती. दरम्यान काही लोकांनी केलेल्या मागणीमुळे हा बंदी आदेश शिथिल करून सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पर्यटकांना गडावर जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. याबाबत विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समितीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना मागण्यांचं निवेदन देऊन चर्चा केली. गडावर जाणारे पर्यटक खरे आहेत की अन्य काही हेतून जात आहेत याची शहानिशा कशी केली जाणार आहे? गडावर जाणाऱ्या पर्यटकांची पूर्ण नोंद ठेवण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत? आधार कार्ड पाहूनच गडावर जाण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी सुनील घनवट यांनी केली. गडावरून पर्यटक सायंकाळी पाच नंतर खाली आले की नाही याची तपासणी करण्यासाठी व्यवस्था करावी. गडावर सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ बसवून पर्यटकांच्या हालचालींवर लक्ष ठेवावं, त्याचं फुटेजही संरक्षित करून ठेवावं, अतिक्रमण काढण्याचा कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा असं निवेदनात म्हटलंय. यावेळी बाळासाहेब भोपळे, निरंजन शिंदे, शिवानंद स्वामी, मनोहर सोरप, संदीप सासने, शरद माळी, सूरज केसरकर, दत्तात्रय जाधव उपस्थित होते.